Hello viewers, welcome to my channel भटकंती with Archana. आजचा ट्रॅव्हल व्लॉग आहे कडेपठार येथील. पुणे जिल्ह्यातील जेजुरी या शहरात कडेपठार हे ठिकाण आहे. कडे कडेपठारलाच करेचे पठार असे संबोधले जात होते. करेपठारचा अपभ्रंश कडेपठार असा झाला. कडेपठार हे खंडोबाचे जुने ठाण आहे. सध्याच्या जेजुरी गडाच्या मागे उंच डोंगरावर असलेलं हे कडेपठार. जेजुरी गडापेक्षा कडेपठारवर पोहोचणं थोडं कठीण आहे, कारण याची चढण जास्त आहे. मणी आणि मल्ल या दैत्यांनी भूतलावर उच्छाद मांडला होता. सर्वसामान्यांसह ऋषीमुनींना त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केल्यानंतर सर्वांनी मिळून शंकराची आराधना केली. सर्व योगी मुनींना वाचवण्यासाठी शंकराने खंडोबाचा अवतार धारण केला आणि दैत्यांचा संहार केला अशी कथा सांगितली जाते. मार्तंड भैरवाचे रूप घेतलेल्या शंकराने दैत्यांचा संहार करण्यासाठी हातात खड्ग घेतले, म्हणजेच तलवार घेतली आणि कडेपठारावर त्यांचा वध केला, म्हणून खंडोबा हे नाव मिळाले. तर म्हाळसेचा कांत म्हणून म्हाळसाकांत हे नाव आणि मल्लांचे हरण केले म्हणून मल्हारी हे नाव, अशी खंडोबाची काही नावे प्रचलित आहेत. खंडोबा नवीन गडावर कसे अवतरले याबाबत एक कथा सांगितली जाते. ती अशी की सुप्या परगण्यातील खैरे हे भक्त बारा महिने करा नदीतून पाणी आणून रोज गडावर पायी जाऊन देवाला स्नान घालत असत. ते वृद्ध झाल्यावर त्यांना ते शक्य होईना. तेव्हा त्यांनी खंडोबाला विनंती केली की मी आता थकलो असून यापुढे माझ्या हातून ही सेवा होईल का नाही, मला नाही वाटत की मला आता वयाच्या मानाने इथून पुढे मला ही सेवा करणं शक्य होईल. त्यामुळे देवाने त्यांना तू जेथे दमशील त्या ठिकाणी मी अवतरेन असे वचन दिले आणि देवानं मल्हारी मार्तंड हा जो सध्याचा गड आहे तेथे वास्तव्य केले. तोच गड जेजूरगड म्हणून ओळखला जाऊ लागला.
अहो लावा ग माझ्या देवाला, अहो मल्हारी माझी राग भरले का, अहो देव माझे राग भरले का, अहो मल्हारी माझे राग भरले का,
कडेपठार डोंगराच्या पायथ्याला वाहनतळ आहे आणि तेथूनच पायऱ्यांची चढण पार करून आपण कडेपठार मंदिराच्या मूळ प्रांगणात पोहोचतो. जेजुरीच्या तुलनेत मंदिर लहान असले तरी आकर्षक आहे. या पूर्वाभिमुखी मंदिराच्या बाहेर नंदी तर पुढे कासव आहे. जेजुरीप्रमाणेच या मंदिराचेही सोपा, सभामंडप आणि गाभारा असे तीन भाग आहेत. गाभाऱ्यामध्ये खंडोबाची मूर्ती आहे, तसेच मणी आणि मल्ल यांची मुंडकी आहेत. मूर्तीच्या हातात खंग, त्रिशूळ, डमरू आणि परळ अशी आयुधे आहेत. तर देवासमोर जमिनीवर दोन स्वयंभू अशी शिवलिंग आहेत. याशिवाय खंडोबा, म्हाळसा आणि बानाईच्या उभ्या मूर्त्या देखील आहेत. या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठी उत्सव, सोमवती अमावस्या, चैत्र, माघ आणि पौष पौर्णिमा, नवरात्री, दसरा हे सण जेजुरी गडासह कडेपठारवर पण साजरे केले जातात. सोमवती अमावस्येला जेजुरी गडावरील पालखी करा नदीच्या तीरावर स्नानासाठी जाते, तर दसऱ्याच्या रात्री जेजुरी आणि कडेपठारावरील देवांच्या पालखींची मधल्या दरीमध्ये देवभेट होते. जेजुरीची पालखी खालच्या बाजूला तर कडेपठारची पालखी ऐन मध्यरात्री कड्यावर विसावा घेते. तेथे आरशातून देवभेट होते आणि पुन्हा पहाटेपर्यंत दोन्ही पालख्या मूळ स्थानी पोहोचतात. वर्षभर या दोन्ही गडांवर तिन्ही त्रिकाळ पूजाविधी होतात. पहाटे पाच वाजता पूजा, दुपारी साडेबारा वाजता धुपारती आणि रात्री नऊ वाजता शेजारती केली जाते. श्रावण महिन्यात या ठिकाणी अभिषेक सांगण्यासाठी भरपूर गर्दी असते. तसेच जागरण गोंधळ करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी भरपूर गर्दी असते. कुलाचार, कुलधर्म यासाठी लोक या ठिकाणी आवर्जून येतात. केलेले नवस फेडण्यासाठी तसेच नवीन नवस बोलण्यासाठी देखील इथे भाविक भरपूर प्रमाणात गर्दी करतात. लोक दिवटी बुदली घेऊन देवाला ओवाळण्यासाठी येतात. म्हणजे जसं जेजुरी गडावरती आहे तसंच कडेपठारवरती सुद्धा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. तर हा होता कडेपठारचा ट्रॅव्हल व्लॉग. व्लॉग आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ट्रॅव्हल व्लॉगसोबत.